पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची आता थोड्याच वेळात भेट होणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री दीड वाजता ही भेट होईल आणि या भेटीच्या दरम्यान एच वन बी व्हिसा यासह अनेक महत्त्वाच्या विषयांवर दोघांच्यामध्ये चर्चा होणार आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत ट्रम्प स्वतः त्यांच्यासोबत फर्स्ट लेडी मेलानिया या देखील करणार आहेत. दोनही नेत्यांमध्ये सविस्तर बैठक होणार असून रात्री दोन वाजून चाळीस मिनिटांनी ते संयुक्त पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. मोदी आणि ट्रम्प यांच्यातल्या भेटीचं वेळापत्रक नेमकं कसं आहे, काय काय विषयांवर चर्चा होऊ शकते, आपण एक धावती नजर टाकूयात. रात्री भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री एक वाजून दहा मिनिटांनी मोदी व्हाईट हाऊसमध्ये दाखल होणार आहेत. तर सव्वा वाजता व्हाईट हाऊसच्या व्हिजिटर रजिस्टरमध्ये मोदी आपला शुभ संदेश लिहितील. एक वाजून वीस मिनिटांनी मोदी आणि ट्रम्प यांच्यात सुमारे वीस मिनिटं प्राथमिक चर्चा होईल. रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी मोदी आणि ट्रम्प यांच्यात एक तास द्विपक्षीय चर्चा होईल, म्हणजे दोन्ही देशांचे प्रतिनिधी ट्रम्प आणि मोदी यांच्यासोबत उपस्थित असतील. दोन वाजून दहा मिनिटांनी मोदी आणि ट्रम्प यांची एकत्रित अशी संयुक्त पत्रकार परिषद होईल. तर तीन वाजता एका खास कॉकटेल मेजवानीचं ट्रम्प यांनी आयोजन केलंय नरेंद्र मोदी यांच्यासाठी. परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद असणार आहे साडेपाच वाजता, म्हणजे पहाटे. तर काही महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत की जे भारताच्या दृष्टीने खूप जिव्हाळ्याचे आहेत. त्यातला एच वन बी व्हिसा हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यावर खूप मोठ्या प्रमाणात दोघांमध्ये चर्चा होणं हे अगदी स्वाभाविक आहे. संरक्षण क्षेत्रातलं परस्पर सहकार्य हा एक अतिशय महत्त्वाचा विषय असेल. यासोबतच दोन्ही देशांमधला व्यापार वाढवणं, भारतातली गुंतवणूक वाढवणं हे देखील मोदी यांच्यासमोरचं एक आव्हान असेल. नागरी अणुकरार, दहशतवाद विरोधात लढा, भारताच्या लढ्याला अमेरिकेची साथ नेमकी कशी मिळते हेही पाहणं महत्त्वाचं असेल. एच वन बी व्हिसा जो भारतीय भारतीयांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे की जे अमेरिकेमध्ये नोकरी करतात.